नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलका मध्यम वादळी पाऊस असून काही ठिकाणी जबरदस्त गारपीट तर काही ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपासून वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालचं उपसागर ते दक्षिण पूर्व भारत आणि दक्षिण भारत या भागातून वारे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होऊन दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये एकोणतीस आणि तीस मार्च या तारखेला वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे आणि या चक्राकार स्थितीच्या वातावरणामुळे महाराष्ट्रामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वादळी वारे तर काही भागामध्ये हलका मध्यम वादळी पाऊस तर काही भागामध्ये जबरदस्त गारपीट, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ आणि कर्नाटक राज्यातील भारताच्या दक्षिण आणि उत्तर भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पूर्व भागामध्ये तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात ठिकठिकाणी गारपीटचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. मात्र भारताच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती आणि वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. जसे सावंतवाडी, बंडा, ओरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडाळ इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, अंबोली, बेळगाव, बाची आसपासचा बहुतांश परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील.
आणि तसेच कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, गारगोटी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे वादळी वाऱ्यासह गारपीटचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, राजापूर, रेपटण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट बघायला मिळणार आहे. आजरा, नेसरी, आटदाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी आणि बिद्री, राधानगरी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, कागल, कोल्हापूर, परोळा, संगरूर गारपीटचा अंदाज राहील. तसेच उत्तर भागामध्ये ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोन इकडे वादळी वाऱ्यासह गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनसर जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये असणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मेढा, कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट गारपीटचा अंदाज जबरदस्त राहील. आणि तसेच मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, खेड, सागदेव, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर इकडे गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. मेढा, उडाले, बाई, खंडाळा, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज या भागात असणार आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कोरेगाव इकडे गारपीट अंदाज राहील. आणि निंदाल, दहीवाडी, बराड, शिंगणापूर, अदराकी, लोणात, नांदल, फलटण जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. मायणी, विटा, कराड, कडेगाव, खानापूर आणि तसेच आटपाडी, चिनके गारपीटचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता ज्योतिबेल, किनी, कोडाली इकडे हलका राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये शिरोळ, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, रायबाग, खिडकल, देवणकाठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकांगेला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अथणी, अडाली, जळकाटी, किरंगी जोरदार स्वरूपात राहील. दागलपूर, पिलरजत इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके, आटपाडी, दिघाची इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. म्हसवड, पिलवी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. करकंब, बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. इंदापूर, वांगी, केरळ, कोंडे, सेल्सेस, करमाळा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटरू, भिगवण रोड आणि कर्जत, कुलधरण, कडेगाव, दौंड इकडे जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी आणि वैभंग, पानेगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, कुळबेहाटी, सोलापूर इकडे गारपीटचा अंदाज असणार आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे वादळी वाऱ्यासह गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडे, तुळजापूरला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण आणि पडेगाव दोन, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच राळेगाव, सुरेगाव आणि अहिल्यानगर, कुडगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टी, अमळनेरला तुफान पावसाचा अंदाज असणार आहे. पारणे, सुपे, आले आणि टाकळी डोकेश्वर, घारगाव, मांडवे, वरवंडी, मध, जुन्नर, ओतूर हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये असणार आहे. बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट राहील. मुंबई, ठाणे, उल्हासनगर इकडे अंशतः ढगाळ स्थिती आणि वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. तसे नाशिकच्या भागामध्ये पावसाचा अंदाज वडोला, इगतपुरी आणि मुंडगाव, त्र्यंबक, नाशिक, देवळी, लाडाचर, शेवगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती, वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही आणि धुळे आणि जळगावलाही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील, दक्षिणेकडे जोर जास्त आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचोड, पाचोड, धाकेपाल, पैठण, गंगापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाकेपाल, पैठण, बनास, नेवासा, वडोलबर्बा, माका, घोडेगाव इकडे गारपीटचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, भलमटाकली इकडे जोरदार स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर आणि तसेच मंगळूर, रामशेखर, सोटा, तानवाडी, पानवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, येलम, चौसाळा जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, वरबंग, पाणेगाव, बार्शीले जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशेखर, सोटा, तानवाडी, ईश्वरनगर, पानवाडी तसेच जालना, बदनापूर, सनसी इकडे जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात एक गारपीटचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिताड, रिसोड, मालेगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा खुदनापूर, अहमदपूर, चिखली, घाटबोरी इकडे हलक्या स्वरूपात राहील. चिखली, केलवळ, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गावली जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेट, जळगाव जामोद, अलेवाडी, आंबारा इकडे गारपीट पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसेच या अपडेटमध्ये आणखीन काही नवीन बदल झाला तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कळवले जाईल. तसेच या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.